उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे जागतिक रेबीज दिन साजरा. उपजिल्हा रुग्णालय वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे जागतिक रेबीज दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रेबीज आजाराविषयी जनजागृती, प्रचार आणि प्रसार करण्यात आला. मंचावर डॉक्टर प्रफुल्ल खुजे, वैद्यकीय अधीक्षक, डॉक्टर प्रवीण केशवानी, दंतचिकित्सक, डॉक्टर स्नेहाली शिंदे, नेत्र शल्यचिकित्सक, डॉक्टर झाकिया युनानी तज्ज्ञ, वंदना विनोद बर्डे, अधिसेविका हे उपस्थित होते. सर्व अधिकारी यांनी रेबीज आजाराविषयी जनजागृती, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आवाहन केलं आणि मार्गदर्शन केलं. आजकाल सर्वच ठिकाणी कुत्रे पाळले जातात, मात्र त्याबरोबर वेळोवेळी त्यांचं लसीकरण करणं गरजेचं आहे. तसंच न पाळलेले कुत्रेही असतात, त्यांचं पण लसीकरण करायला पाहिजे असं सांगण्यात आलं. ज्या पाळीव प्राण्यांचं लसीकरण करण्यात आलेलं आहे तो प्राणी चावल्यानंतर घाबरण्याचं कारण नसतं. मात्र जे कुत्रे रस्त्यावर असतात त्यांचं कुठल्याही प्रकारचं लसीकरण झालेलं नसतं. यापासून खूप सावध राहण्याची गरज आहे आणि पूर्ण औषधोपचार घेण्याची गरज आहे. कुठलाही कुत्रा राहो किंवा प्राणी, तो पाळीव असो किंवा रस्त्यावरचा, संपूर्ण औषधोपचार घेणं गरजेचं आहे असं यावेळेस डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Chandrapur.